मस्तपैकी दाल बाफले बनवण्याची तयारी करूया. चला मग पाहूया.
त्यासाठी सर्वात आधी मी पाणी तापायला ठेवते. हे पाच लिटरचं पातेलं आहे, त्यात मी अर्ध पातेलं एवढं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. चांगलं पाणी गरम पाहिजे. पाणी गरम होईपर्यंत आपण बाफले बनवायचं प्रमाण पाहूया. बाफल्यासाठी मी हे पीठ घेतलेलं आहे. हे पीठ मक्याचं आणि गव्हाचं आहे. एक किलो गव्हाला अर्धा किलो मका असं याचं प्रमाण आहे. मी एवढं चार वाट्या पीठ घेतलेलं आहे. हे चार वाटी पीठ मी चाळून घेतलेले आहे. त्याच्यात अर्धी वाटी रवा आणि एक चम्मच जो मी दोन्ही हातावर चोळून त्यात टाकलेला आहे. खाण्याचा सोडा अर्धा चम्मच, चवीप्रमाणे मीठ, पन्नास ते साठ ग्रॅम तेल. आता हे आपण सर्व मळून घेऊया. तेलाचे मोहन टाकून मी हे सर्व मिक्स करून चांगले मळून घेतलेले आहे. आता आपण यात थोडे थोडे पाणी टाकून हे घट्ट मळून घेऊया. तुम्ही पाहू शकता पीठ मळून झालेले आहे. आता आपण याचे एकसारखे गोळे केले. आता आपण याला एक आकार देऊया. मी हा जास्त क्वांटिटीत घेतलेला आहे, तुम्हाला हवे असेल तुम्ही कमी क्वांटिटीत सुद्धा करून पाहू शकता. मी या पद्धतीने बाफल्याला आकार दिलेला आहे, पाहू शकतात. दंडगोल असा आकार दिला आहे, शेप दिला आहे. आता आपण पाणी गरम झाले की पाहूया. पाणी गरम झाले आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण हे बाफले यात सोडूया. मी हे दोन वेळा करणार आहे, कारण माझी क्वांटिटी जास्त आहे आणि यात तेवढे बसत नाही. जोरात ठेवला आहे, खाली बाफले चिपकू नये म्हणून हे अधूनमधून हलवत राहावे. पाण्याला उकळी सुरू झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. खाली लागू नये म्हणून अधूनमधून आपण ते हलवत राहूया. दहा ते बारा मिनिटं आपण असेच उकळून घेऊया. खाली लागणार नाही याची काळजी घेऊया. गॅस बारीक करूया आणि पाच मिनिटं आपण झाकण ठेवूया. पाच मिनिटं झाले आहे, तुम्ही पाहू शकता बाफले मस्त फुगून वर आले आहे. आपण ते पलटून घेऊया.
हलका हलका कलरही बदललेला आहे. तीन ते चार मिनटं आपण जोरात गॅस करून उकळून घेऊया. बाफले झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण हे काढून घेऊया. मी हे चाळणीत काढलेले आहे, बघू शकता किती फुलले ते मस्त आणि फुगलेही आहे. आता आपण हे गार करायला ठेवूया.
बाफले गार झाले आहे.
आता आपण ते कट करूया. मी या पद्धतीने कट केले आहे,
दुसरेही वाफून झालेले आहे.
पाहू शकता तुम्ही. मी कोळशांवर स्टँड ठेवून ते भाजत आहे. पंख्याने एका बाजूने त्याला आपण हवाई देऊया आणि चांगल्या पद्धतीने भाजून घेऊया. पाहू शकता तुम्ही, मस्त अशा भाजल्या आहे. ही माझी लोखंडी पाटी आहे, यात आम्ही करत असतो बाफले. या पद्धतीने बाफले भाजले जातात.
सात ते
आठ मिनिटात माझे पूर्ण बाफले भाजून झालेले आहे. आता हे मी खाली काढून घेते. बाफले भाजून झालेले आहे. आता आपण हे तुपात सोडूया. तुम्हाला जर बाफले भाजायचे नसेल तर तुम्ही तळूही शकता. मी तुम्हाला तळूनही दाखवते. आता मी ह्या डब्यात साजूक तूप घेतले आहे आणि त्यात आता आपण हे बाफले मी तुपात सोडले आहे. या डब्यात मी गाईचे तूप घेतले आणि त्यात हे बाफले सोडले आहे. एक ते दीड मिनिटांनी आपण हे उलटपालट करूया. बाफले चांगले तुपात भिजले. आता आपण हे काढून घेऊया. या पद्धतीने आपण बाकी पूर्ण बाफले भिजवून घेऊया. या पद्धतीने बाफले एकदा तरी करून पहा, खूप छान लागते. मी या पद्धतीत शेलो फ्राय करते, तुम्ही डीप फ्राय पण करू शकता. बाफले पलटले, तुम्ही पाहू शकतात किती मस्त ब्राऊन असे झाले आणि कुरकुरीतही झालेले आहे. बाफल्यांनी मस्त तूप शोषून घेतलं आहे. आता हे बाफले आपण खाण्यासाठी घेऊया. बाफले दाल बाफले तयार. मस्त असे तुपात लथपथ दाल बाफले तयार. एकदा तरी करून पहा. दाल बाफला तरी करून पहा. दाल बाफले.